कोथळी येथे आचार्य श्री विद्यासागरजी महाराज स्वर्ण दीक्षा महोत्सव मिरवणूक उत्साहात. संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांचा स्वयं स्वर्णदीक्षा महोत्सव धार्मिक वातावरणात आणि अभूतपूर्व उत्साहात कोथळी येथे साजरा करण्यात आला. संपूर्ण गावातून रांगोळी काढण्यात आली होती. तर या मिरवणुकीसाठी कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातील जैन बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोथळी येथील जैन बांधवांनी संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांचा दीक्षा महोत्सव मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा केला. सकाळी 6 वाजल्यापासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शीतल पाटील धडेल यांच्या हस्ते सूर्योदयावेळी जलाभिषेक व शांतिधारा करण्यात आली. किरण कुपाडे यांच्या हस्ते सकाळी 8 वाजता ध्वजारोहण पार पडले. स्वयं स्वर्णदीक्षा महोत्सवानिमित्त कोथळीतील जैन बांधवांनी कोथळीतील प्रत्येक घरात 8000 लाडूंचा प्रसाद वाटप केला. दिवसभराच्या कार्यक्रमात जैन बांधवांच्यात मुनिश्री आचार्य 108 विद्यासागरजी महाराज यांच्या वरील भक्तीचे अनोखे दर्शन पाहायला मिळाले. सकाळी 4:30 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हत्ती, 50 घोडे, 5 रथ, ढोल, ताशा, पताके, बँडबाजा यांच्यासह हजारो श्रावक श्राविका सहभागी झाले होते. यावेळी श्रावक श्राविकांनी विद्यासागर महाराजांचा जयघोष केला. महोत्सवात नरसगोंडा पाटील, वृषभ पाटील, संजय पाटील, नागराज फाउंडेशन यांनी रथाचे सवाल धरले. तर नागराज फाउंडेशनतर्फे धरण्यात आलेला सवाल 2 गरीब कुटुंबांना देण्यात आला. तर शीतल पाटील धडेल यांनी हत्तीचा सवाल धरला. या मिरवणुकीसाठी वरुण राजानेही जलाधारांचा वर्षाव करत उपस्थिती दर्शवली. MAHANKARYA NEWSसाठी कोथळीहून अभय वाळकुंजे.
द्विगुणित झालेला आहे. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
स्वयं स्वर्ण दीक्षाच्या समितीच्या वतीनं आचार्य विद्यासागर महाराजांना 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या समितीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी मोठा वाढदिवस साजरा करण्याचा या समितीने ठरवला. आणि त्याप्रमाणे आज सकाळी 8 वाजता जिन मंदिरामध्ये दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर विधान, दुपारी विधान झाला. सकाळीच्या सत्रामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं आणि आता दुपारनंतर त्यांच्या प्रतिमेच्या या ठिकाणी मिरवणूक कोथळी गावामध्ये निघत आहे. आणि त्या मिरवणुकीमध्ये 55 घोडे, 5 रथ, एक हत्ती असा लवाजमा या मिरवणुकीमध्ये सहभाग होऊन संपूर्ण तालुक्यातील लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत.
च्या इतिहासातील सर्वात मोठी मिरवणूक आज या कोथळी गावात निघत आहे. परमपूज्य 108 श्री विद्यासागर मुनी महाराज यांच्या निमित्तानं आणि यांच्या निमित्तानं 50 वर्ष दीक्षा जमाच्या निमित्तानं कोथळी गावात संपूर्ण सर्व समाजाला प्रत्येक घरटी लाडू वाटप करण्यात आलेलं आहे. आजपर्यंत कोथळीच्या एवढी मोठी भव्य मिरवणूक, भव्य दिव आजपर्यंत निघलेली ती निघत आहे. विद्यासागर मुनी महाराजांना मी, परमपूज्य विद्यासागर मुनी महाराजांना मी आमच्या कोथळी गावाच्या वतीने, जैन समाजाच्या वतीने मी नमस्कार करतो.
आज 28 जुलै, 28 जून 2017 रोजी संत शिरोमणी आचार्य गुरुवर विद्यासागर मुनी महाराज यांच्या दीक्षेला 50 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त कोथळी गावामध्ये सकाळी शीतल पाटील दडेल यांच्या शुभ हस्ते अभिषेक शांतिधारा, त्याचबरोबर किरण श्रीकांत कुपवाडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण आणि द्वीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर सकाळी दक्षिण भारत जैन सभा आणि त्यांचे सदस्य यांच्या शुभ हस्ते आणि गावातील मान्यवरांच्या शुभ हस्ते लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आलेला आहे. जैन अजैन सर्व बांधवांना लाडू वाटप गावातील सर्व घरांना पोच केलेला आहे. त्यानंतर संयमी सुवर्ण वर्षानिमित्त शांतीनाथ विधान आणि आचार्यश्रींचं 36 विधान या ठिकाणी सभेमध्ये विधानाचं कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पासून 50 घोडे, 5 रथ, 1 हत्ती, 50 कलश आणि आचार्यश्रींच्या प्रतिमेचं रथासह या ठिकाणी मिरवणूक सुरू आहे. आणि या मिरवणुकीमध्ये पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्याचबरोबर वरुण राजाने देखील त्यांनाही आनंद झालेला आहे आणि या आनंदाचा द्विगुणित करण्यासाठी, आनंद द्विगुणित करण्यासाठी वरुण राजाने देखील हजेरी लावलेला आहे. अशा प्रकारचं आणि भव्य आणि दिव्य मिरवणूक या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. हे सर्वत्र विविध कार्यक्रमाने, उपक्रमाने सहभागी होणार आहे. विद्यासागरजी स्वाध्याय भवन, ज्ञानसागरजी स्वाध्याय भवन आणि विद्यासागरजी शांतीसागरजी स्वाध्याय भवन या गावामध्ये 3 भवनाचं उद्घाटन आजच्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि या सर्व कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्व लोकांचा सहभाग, त्याचबरोबर आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट कोथळी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ आणि सर्व श्रावक श्राविका यांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी.